आणि यानंतर बातमी Mumbai मधून आहे. Mumbai महानगरपालिकेने खोदलेल्या खड्ड्यामध्ये पडून 6 वर्षीय चिमुकल्याचा मृत्यू झालेला आहे. Kurla पश्चिमेच्या जागृतीनगर भागामध्ये ही धक्कादायक घटना घडलेली आहे. मृत्युंजय सिंग आता आपल्याबरोबर आहे. मृत्युंजय, कधी नेमकी ही घटना घडलेली आहे आणि आता या सगळ्या संदर्भात पोलिसांनी कुणाविरोधात काही गुन्हा वगैरे नोंदवलाय का?
प्राजक्ता, ही घटना सकाळी 11:30 वाजता घडलेली आहे. जागृती नगर Kurla वेस्टमध्ये हा परिसर आहे. इकडे शौचालयाचं बांधकाम सुरू होता आणि बीएमसीने खड्डे खोदलेले होते आणि त्यामध्ये पडून एक 6 वर्षाचा मुलगा ज्याचं नाव मोहम्मद अली आहे याचा मृत्यू झालेला आहे. सध्या मोहम्मद अली ज्या मुलगा आहे याचा मृतदेह रुग्णालयात आहे, पोस्टमॉर्टमसाठी नेण्यात आलेला आहे. पोलीस अजून चौकशी करत आहे आणि कोणत्या कारणामुळे ही घटना घडली याची पोलीस तपासणी करत आहे. तर लोकांचं असं म्हणणं आहे, जे स्थानिक लोक आहे, की बीएमसीने लापरवाही वर्तलेली आहे, कारण जे बॅरिकेडिंग केली नव्हती आणि हे जे काम होता तिथे कोणाला जावा जे लोक आहेत ते मुले जात होते आणि कोणी थांबवत नव्हता, अशाही प्रकारचं लोकांचं म्हणणं आहे. पण नक्कीच घटना दुर्दैवी आहे. 6 वर्षाच्या मुलगाचं निधन झालेलं आहे आणि सध्या पोस्टमॉर्टम होत आहे आणि पोलीसचं म्हणणं आहे की पोस्टमॉर्टम रिपोर्ट आल्यानंतर ते पुढील कारवाई करणार आहे.
मृत्युंजय, तुर्तास धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.